आता हे संत सांगून झाले, पण त्या संतांकडून काय घ्यायचं हे पण कळायला पाहिजे ना. हा महत्वाचा विचार आहे. हा, याच्यानंतर नारदांचं चरित्र आपण पाहणार आहोत. आता त्याच्यातून पण काय घेतलं पाहिजे आपल्याला कळायला पाहिजे ना. जसं ज्ञानोबरायांचं प्राकट्य झालं, ज्ञानोबाराय म्हणजे मूर्तिमंत ज्ञान आहेत महाराज. मुक्त व्हायचं असेल तर ज्ञानाची गरज आहे, ज्ञानोबरायांकडून ज्ञान घ्यावं. नामदेव महाराजांकडे जर पाहिलं तर ते बाल भागवत आहेत, भगवंताची भक्ती करतात. पायात त्यांनी महाराज हा घुंगरं बांधून हा कीर्तनामध्ये त्यांनी हातामध्ये विणा घेऊन आणि भगवंताच्या चिंतनामध्ये नामदेव महाराज नाचतात. विशेष असणारी भक्ती नामदेव महाराजांकडे पाहायला मिळाली, भक्ती घ्यावी. नाथ महाराजांकडे जर पाहिलं तर शांत स्थिती कशाला म्हणतात ही नाथांकडे पाहावी. यवन अंगावरी थुंकला आणि प्रसाद देऊन मुक्त केला. 108 वेळेला थुंकला महाराज पान खाऊन, त्याचं तोंड चुन्यानं त्या पानानं उपळून आलं. हा, तोंडातून रक्त यायची बारी आली, एवढं त्यांनी भयंकर परिस्थिती निर्माण, पण त्याच्यावर रागवले नाहीत महाराज ते. एवढी शांत स्थिती. एक मनुष्य त्यांनी महाराज हा त्याला बाकीच्या सगळ्या त्या दुष्ट लोकांनी हा 4-2 रुपये दिले, 200 रुपये दिले, त्याच्या मुलीचं लग्न करायचं होतं. आणि तो त्यावेळेचे 200 म्हणजे किती झाले महाराज, एवढे जमा करून दिले. दुसऱ्याचं वाईट करायला लोक जमा करून पैसे देतात बघा ना. हा, नाथ महाराजांची शांत स्थिती बिघडायची होती म्हणून. आणि मग तो आला, त्यांनी घरामध्ये गिरजाबाई जेवायला वाढत होत्या, गिरजाबाईच्याच गळ्यामध्ये मिठी मारली महाराज त्यांना. आपल्या डोळ्यापुढं आपल्या बायकोच्या गळ्यात कोणी मिठी मारली तर काय करू आपण? हा, फक्त कल्पनाच करून ठेवा मनात. हा, तसं होणं शक्य नाही, पण जर झालं तर आपण काय करू? नाथ महाराज काही बोलले नाही, शांत होते महाराज. गिरजाबाईच्या तोंडाकडे पाहायला लागले. गिरजाबाई त्या ब्राह्मणाकडे त्यांनी पाहून म्हणल्या, ज्यानं गळ्यात मिठी मारली त्याला म्हणल्या, हा माझा हरी सुद्धा असाच कुठून तरी धावपळ करत यायचा आणि माझ्या गळ्यात त्यानं मिठी मारावी आणि आई फार फार भूक लागली म्हणायचं, बाळा तुला भूक लागली तरी त्या ब्राह्मणालाच म्हणायला लागल्या गिरजाबाई. मग त्याला मुलगा म्हणल्या. म्हणजे त्यांनी बघा त्यांच्या सानिध्यात राहून त्या सुद्धा किती शांत झाल्या होत्या. म्हणजे शांत स्थिती जर घ्यायची असेल तर नाथांकडून घ्यावी. कडकडीत वैराग्य जर घ्यायचं असेल तर तुकोबारायांकडून घ्यावं. जोवरी तोवरी वैराग्याच्या गोष्टी. हा, जोपर्यंत तुकोबारायांना डोळ्यानं पाहिलं नाही तोपर्यंत वैराग्याच्या डिंग त्यांनी लोक मारू शकतात. पण ओरिजिनल वैराग्य जर पाहायचं असेल तर तुकोबारायांकडेच पाहावं, दुसऱ्याकडे मिळणारच नाही मला ते. अहो चुलीतल्या आळ्यातली राख सुद्धा गोसाव्याला देऊन टाकली, याच्यापेक्षा काय वैराग्य असलं पाहिजे? सगळंच देऊन टाकलं. हे तुकोबारायांचं वैराग्य आहे महाराज. सावता महाराजांकडे जर पाहिलं ना, मूर्तिमंत प्रेम सावता महाराजांकडे पाहायला मिळतं. सावता सागर प्रेमाचा आगर. अरे प्रेमच प्रगट झालं होतं सावता महाराजांच्या रूपानं. हे जसं सगळ्या संतांकडून एक विशेष गुण घ्यायचा ना, हा नरहरी महाराज प्रगट झाले, नरहरी सोनार. हा, त्यांनी हरिहराचं ऐक्य जगाला दाखवून दिलं. श्री संत निळोबाराय प्रगट झाले, त्यांनी गुरुभक्ती कशाला म्हणतात हे जगाला त्यांनी दाखवून दिले. एका एका संतांचा एक एक गुण मी तुमच्या समोर सांगितलाय.
तसं सनकादिक संत आपण पाहिले, हे कसे प्रगट झाले ते पाहिलं, त्यांच्या जीवनातला एक विशिष्ट असणारा प्रसंगही आपण पाहिला. आता पाहायचं ठरलीस तर सनकादिकांचीच कथा करायची म्हणजे तर फार शोधून शोधून त्यांचे फार प्रसंग 7 दिवस सांगता येतील, एवढं त्यांनी भांडवल त्याच्यात सापडू शकतं. पण आपलं सगळे संत पाहायचेत ना, म्हणून संक्षिप्त रूपाने एक प्रसंग आपण त्यांनी पाहिला. 4-5 वर्षाचे आहेत, भगवंताचा अखंड त्यांनी भजन करत होता, त्यांचा विशेष असणारा गुण आहे. हा, परवा एका सद्गृहस्थानं आम्हाला प्रश्न विचारला, म्हणजे तो आदरणीय पूजनीय वंदनीय श्री डॉक्टर महाराजांकडे गेला होता आळंदीला, नारायण महाराजांकडे. आणि त्यांना म्हणला, देवे दिला देह भजना गोमटा आणि तोया झाला फाटा बाधिकेचा. तो म्हणला फाटा झाला बाधिकेचा हे मला कळालं, म्हणजे बायका पोरं घरदार प्रपंच निर्माण झाला, माया निर्माण झाली आणि त्याच्यात भजन करायचं राहून गेलं. हा, देवानं देह कशाकरिता दिला? भजन करण्याकरिता, आणि त्याच्यात हा घोटाळा झाला हे मला कळालं म्हणला. पण भजन म्हणजे काय हे सांगा, भजन करणं म्हणजे नेमकं काय हे सांगा, भजनाचा काय अर्थ होतो? आता डॉक्टर बाबांनी त्याला काय समजून सांगितलं मला माहित नाही. त्याने सांगितलं मला बाबांनी सांगितलं म्हणून. तोच प्रश्न त्यानं परत आमच्या जवळ विचारला की मग भजन म्हणजे काय मला नेमकं सांगा. आता भजन म्हणलं की लोकांना एकच आठवतं, हातात टाळ घ्यायचे, विना घ्यायचा, हा लगेच ताबडतोब रागरागिनी आळवायचं आणि भजन म्हणायचं, तेवढ्यालाच लोक भजन म्हणतात. हा, तेवढंच भजन नाही हो. भजन म्हणजे काय? सर्व ठिकाणी परमात्मा गच्च भरलेला आहे, परमात्म्या वाचून काहीच शिल्लक नाही महाराज. हा, कोणतीच जागा अशी नाही, सर्व देशामध्ये, सर्व कालामध्ये, सर्व वस्तूमध्ये परमात्मा अखंड रूपानं गच्च भरलेला आहे. आत पण तोच आहे, बाहेर पण तोच आहे. हा, मग जेवढे आपण सगळेचे सगळे व्यवहार करतो की नाही, ते सगळेचे सगळे व्यवहार आपले भगवंताबरोबरच चालू आहेत, देवाबरोबरच चालू आहेत. मग आपण काय केलं पाहिजे? हा, त्या प्रत्येक घटकामध्ये परमात्मा भरलेला आहे असं त्यांनी जाणलं पाहिजे आणि जाणून आपलं चित्त तिथं ठेवलं पाहिजे. ते म्हणले हरि हा व्यापक सर्वगत, हातव मुख्यत्वे वेदांत, आणि चिंतनासी चित्त असू द्यावे सादर. आपलं चित्त ते चिंतन करण्याकरिता सादर असलं पाहिजे. म्हणून अखंड आपल्या चित्ताने प्रत्येक घटकामध्ये परमात्म्याला पाहून त्याचं चिंतन करणं याचं नाव आहे भजन. फार महत्वाचा मुद्दा आहे मला. तुम्हाला नाही कळालं की मी काय सांगतो ते, कळण्यासारखं सांगितलं पण नसलं कळालं तर परत एकदा सांगतो. हा, परमात्मा सर्व ठिकाणी गच्च भरलेला आहे असं जाणावं. जाऊ द्या, गीतेतला श्लोक सांगतो. गीता म्हणते बहुनाम जन्माना मानते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा. फार जन्मांच्या शेवटी, हा, फार जन्मांच्या शेवटी म्हणजे 84 लाख योनी घेतल्या, प्रत्येक योनीत जन्म घेतला, असले जन्म नाही सांगायचे. 84 लाख योनीत फिरून तर ज्ञान होत नाही महाराज. ते ज्ञान त्यांनी फक्त माणसाच्या शरीरात होतं, गाढवाच्या कुत्र्याच्या 84 लाख योनी सांगितले, त्याच्यात नाही ज्ञान होत.
त्या तर फक्त त्यांनी पाप पुण्य आपलं भोगायचं. मग त्याच्यामध्ये काय, फक्त मनुष्य शरीर असायचं ज्याच्यामध्ये ज्ञान होतं. आणि हे मनुष्य शरीर सुद्धा आता आपल्याला प्राप्त झालं. आणि आता आपण काय काय वयाचे आहोत, काय आपलं वय जास्त त्याला माहिती आहे. हा, मला पण माझं माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना तुमचं तुमचं माहिती आहे. या वयापर्यंत जर स्वरूपाचा अद्वैत बोध प्राप्त झाला नसला तर अजून आपण काहीच उत्कर्ष केला नाही. आणि अशीच जर आपली गाडी त्यांनी चालत राहिली, मरेपर्यंत जर आपण बोध प्राप्त करून घेतला नाही तर आपला परत जन्माला यावं लागणार. आणि माणसाचाच प्राप्त होईल सांगता येत नाही, कोणत्याही जन्माला जावं लागू शकतं. मग परत त्यांनी जन्म घ्यावे लागू शकतो. असे अनेक माणसाचे जन्म आपण घेतलेत, बहुनाम जन्माना मानते, फार जन्मांच्या शेवटी ज्ञानवान माम प्रपद्यते, ज्ञानी पुरुष माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. काय त्याचा अनुभव असतो? वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा. सगळीकडे परमात्माच परमात्मा गच्छ, वासुदेव सर्वम इति इति सर्वम वासुदेव, सगळीकडे परमात्माच आहे. हा, अशी त्याला अनुभूती येते, असा त्याचा अनुभव असतो. आणि हा अनुभव त्यांनी महाराज हा ज्याला असतो तोच ओरिजिनल ज्ञानी आहे महाराज. तो ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा, तो फार दुर्लभ आहे महाराज, तो सर्वांना भेटत नाही. ब्रह्म सर्वगत सदा सम, जेथे आणू नाही विषम, ऐसे जाणते ते अति दुर्गम, तयाची भेटी झाली या भाग्य परम. फार भाग्याची गोष्ट आहे महाराज, ज्याला सगळीकडे परमात्माच परमात्मा दिसतो आणि परमात्मा म्हणून जो व्यवहार करतो, हे भेटणं फार भाग्याची गोष्ट आहे. ज्ञानोबरांनी त्या श्लोकावर त्यांनी भाष्य करताना, गीतेतल्या त्या मंत्रावर भाष्य करताना असं लिहिलं, हे समस्त हे श्री वासुदेवो, तुम्ही ऐका लक्षपूर्वक, ऐसा प्रतिती रसाचा ओतला भाव, प्रतिती म्हणजे अनुभव, ऐसा प्रतिती रसाचा ओतला भाव म्हणून भक्ता माझी रावो ज्ञानी आहे तोची. म्हणून त्याला काय म्हणलं? भक्त असं म्हणलं. श्लोकात कुठं भक्त उल्लेख नाही महाराज, तरी सुद्धा ज्ञानोबारायांनी विशेष करून त्यांनी असं काही वाचायला मिळालं ना की मग हे भाव तयार होतो पोटामध्ये. ज्ञानोबारायांनी जो ग्रंथ लिहिला ना, सांगितला ना, ज्ञानेश्वरी सांगितली, त्याला भावार्थ दीपिका असं म्हणतात. त्याचं नाव काय? भावार्थ दीपिका. त्याला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो इथपर्यंत ठीक आहे, पण भावार्थ दीपिका आहे. का बरं भावार्थ म्हणायचं? भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या अंतःकरणातला भाव प्रगट केला, स्वतःच्या अंतःकरणातला नाही, भगवंताच्या पोटातला भाव प्रगट केला, म्हणून भावार्थ दीपिका आहे महाराज ती. म्हणून कदाचित भगवंताचं हे सांगणं त्यांनी राहिलं, म्हणून त्यांनी भक्ता माझी राव शब्द आधी घातला. ज्ञानी आहे तोची, मग म्हणजे तोच ज्ञानी आहे. जो सगळीकडे हे समस्त श्री वासुदेव, हे दिसणारं सगळंचे सगळं वासुदेव स्वरूप म्हणजे परमात्मा स्वरूप आहे. ऐसा प्रतिती रसाचा ओतला भाऊ, असं ज्ञान, असा अनुभव ज्याला आलेला आहे तोच खरा भक्त आहे महाराज. आणि भक्त काय करत असतो कायमस्वरूपी?
भक्त काय करतो कायमस्वरूपी भजन. जे भजन करतात त्यांनाच लोक भक्त म्हणतात ना महाराज. हा, तो अखंड त्यांनी भजन करतो. मग काय त्याचं भजन आहे? अरे सर्व ठिकाणी वासुदेवाला पाहणं, सर्व कणाकणातून वासुदेवाचा अनुभव घेणं, हेच खऱ्या अर्थानं भजन आहे, भजन आहे महाराज. हा, म्हणताना महाराज मन जे तयार झालं ना आपलं, हे मन त्यांनी महाराज बऱ्याच ठिकाणी भटकतं, द्वैत पाहतं. हे मन ज्यावेळी एकाग्र होईल त्यावेळेला त्यांनी महाराज हा त्याची उमंग संपून जाईल, त्यावेळेला खऱ्या अर्थानं भजन होईल. साधू संत.
मन की तरंग मार लो यही हो गया भजन. मन की तरंग मार लो यही हो गया भजन.
मन की तरंग मार लो यही हो गया भजन. मन की तरंग मार लो यही हो गया भजन.
हो मन की तरंग मार लो यही हो गया भजन. मन की तरंग मार लो यही हो गया भजन. अरे आदत अपनी सुधार लो यही हो गया भजन. मन की तरंग मार लो
यही हो गया भजन. मन की तरंग मार लो यही हो गया भजन.
मन की तरंग मार लो
यही हो गया भजन.
भजन भजन.
मन की तरंग मार दो यही हो गया भजन. मनामध्ये द्वैताची तरंग निर्माण होते. तरंग निर्माण होणं म्हणजे द्वैत निर्माण होणं. या मनामधून द्वैत पूर्णपणे संपून जाणं आणि मनानं त्या एका तत्वाचं चिंतन करणं. मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्तीशी आले. म्हणून त्यांनी मनच हा तिथपर्यंत जाऊ शकतं, हा महत्वाचा विचार आहे. म्हणून अशा पद्धतीने सर्व ठिकाणी परमात्माच परमात्मा प्रत्यक्ष पाहायला मिळणं आणि सगळे व्यवहार परमात्म्याबरोबरच मी करतोय अशी दृढ धारणा निर्माण होणं, याचं नाव आहे भजन. त्याला वेगळं भजन करायची गरज नाही महाराज. हेच खऱ्या अर्थानं भजन आहे. मग आपलं त्यांनी जमतं का बघा, हे भजन आहे. सनकादिक संतांनी हे भजन शिकवलं जगाला. हा महत्वाचा विचार आहे महाराज. हे जास्त श्रेष्ठ असणारं भजन आहे. जनाबाई, त्या जनाबाईंचाच अभंग आहे. ते म्हणतात, देव खाते देव पिते देवावरी मी झोपते, देव देते देव घेते देवासवे व्यवहारिते. आता काय अर्थ होतो? देव खाते आणि देव पिते. जेवण करायला बसली ती म्हणली मी देव खाते. रपाट्याची सपाट्या भाकरी करून त्यांनी जेवायचा कार्यक्रम चालू आहे. एखादा म्हणा ना भाकरी खाती, लोकांना म्हणते देव खाते. भाकरी पाहण्याची नजर आपली आणि देव पाहण्याची नजर तिची. फार महत्वाची गोष्ट आहे. गडवाभर त्यांनी पाणी पिते आणि म्हणते देव पिते. पाणी पाहण्याची नजर आपली, कारण आपल्या मनात तरंग आहे महाराज तो. हा, पण देव पाहण्याची नजर तिची, हा महत्वाचा विचार. देव खाते देव पिते देवावरी मी झोपते, देव देते देव घेते देवासवे व्यवहार येते. माझे जेवढे व्यवहार त्यांनी होतात की नाही, कोणाबरोबर होतात? देवाबरोबर होतात. मग सगळेच व्यवहार काय आपले चांगले होतात का? चांगले वाईट, आपण कोणावर रागवतो सुद्धा, कोणावर प्रेमाने सुद्धा बोलतो, हे सगळेचे सगळे व्यवहार आपले होतात की नाही, सगळे देवाबरोबर व्यवहार होतात. असं जीवन त्यांनी महाराज भगवनमय होऊन जाणं याचं नाव आहे भजन. आणि ते भजन आपल्याला साधलं पाहिजे महाराज. आता हे जर तुम्हाला कळालं असेल ना हा तर फार चांगलं झालं महाराज. हे कळणं फार महत्वाची गोष्ट आहे. हा, याची आवश्यकता आहे महाराज हे कळण्याची. नाही तर लोक जन्मभर भजन करतात, टाळ वाजून वाजून भुकटा पाडला महाराज त्या टाळांचा, खरं सांगतो मी तुम्हाला. हा, धोंबडे त्यांनी महाराज हा फोडून फोडून त्यांनी 4-6 बाऱ्या बदलून टाकली, पण हा त्यालाच भजन म्हणतात लोक. मग ते करायचं नाही का? ते करायचं ना महाराज. अहो ते तर विलक्षण आनंद देणार आहे, विलक्षण आनंदाला त्यांनी प्राप्त करून देणार आहे. हा, पण तरी सुद्धा त्यांनी महाराज ओरिजिनल भजन हे आहे. सनकादिक संतांनी भगवंताचं अखंड भजन केलं आणि ते भजन जर कसं असेल तर हे अशा पद्धतीचं भजन आहे. सर्वात्मक भाव त्यांच्या ठिकाणी तयार झालेला आहे. ते अखंड भगवंताचं ध्यान त्यांनी अशा पद्धतीने करतात. ध्यान हा त्यांच्याकडून घेण्यासारखा गुण आहे महाराज. भगवंताचं ध्यान केलं पाहिजे. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, मी महत्वाचा मुद्दा सांगतो. तुम्हाला झोप आली ना फार, तुम्ही जास्त आता लेझिम खेळल्या आणखी काय झालं त्याच्यामुळे दमून गेले असेल सगळेजण, तरी पण ऐका, फार महत्वाचा मुद्दा आहे. ध्यान करणं फार जास्त महत्वाचं आहे. हा, तीन प्रकारचं ध्यान असतं. एक आहे अहंग्र ध्यान, एक आहे प्रतीक ध्यान, आणि तिसरं काय हा ध्येयानुसार ध्यान. असं तीन प्रकारचं ध्यान आहे महाराज. प्रतीक ध्यान म्हणजे काय? प्रतीक ध्यान म्हणजे आमच्या समोर शालिग्राम शिला ठेवली आणि शालिग्राम म्हणजे भगवान विष्णूचं रूप आहे असं म्हणून शालिग्रामाकडे त्यांनी पाहायचं आणि भगवान विष्णूचं स्मरण करायचं. ते शालिग्राम विष्णूचं काय आहे? प्रतीक आहे. असं शालिग्रामात विष्णूचं ध्यान करणं प्रतीक ध्यान आहे. नर्मदेश्वर आणायचा, समोर ठेवायचं आणि त्याच्यात भगवान शंकराचं त्यांनी स्मरण करायचं. हे नर्मदेश्वर भगवान शंकराचं काय प्रतीक आहे, प्रतीक ध्यान झालं. हा, ध्येयानुसार ध्यान. मग समोर काही प्रतीक वगैरे ठेवायचं नाही, डायरेक्ट भगवान विष्णूचं स्मरण करायचं आणि त्या विष्णूचा त्यांनी स्मरणामध्ये चित्त लावून टाकायचं. हे त्यांनी ध्येयानुसार असणारं ध्यान आहे. भगवान शंकराचं ध्यान करायचं. आणि तिसरं ध्यान आहे अहंग्र ध्यान. अहंग्र ध्यान म्हणजे मी आत्मा आहे आणि आत्मा ब्रह्मरूप आहे असा अद्वैत बोध प्राप्त करून घ्यायचा आणि अहम ब्रह्मास्मी त्याकारक वृत्ती त्यांनी महाराज तयार करून त्याच्यामध्ये मस्त व्हायचं. हे अहंग्र ध्यान आहे. तीन प्रकारचे ध्यान आहेत महाराज. पण असं ध्यान आपण केलं पाहिजे. ते ध्यान अतिशय महत्वाचं आहे महाराज. कधीतरी मानस पूजा केली पाहिजे, ध्यान केलं पाहिजे. आपण रोज कीर्तनामध्ये आमचा रोजचा प्रयत्न असतो, श्याम सुंदराचं तरी वर्णन करून सांगायचं, नाहीतर पांडुरंगाचं तरी वर्णन करून सांगायचं, नाहीतर चतुर्भुज असणाऱ्या विष्णू परमात्म्याचं तरी वर्णन करून सांगायचं. डोळे बंद करून आपण स्वतः पाहायचं आणि सगळ्या लोकांना पाहायला लावायचं. आणि आवर्जून त्यांनी महाराज पाहायला लावायचं. जर त्या मुद्द्यावर जाता येत नसलं तर ओढाताण करून तिथं जायचं.
पण रोजच्या कीर्तनात एकदा का होईना पण भगवंताला नखशिखांत आपणही पाहायचं आणि सगळ्या लोकांना सुद्धा पाहायला लावायचं, म्हणजे ध्यान करायला लावायचं. ते ध्यान आहे महाराज. असं ध्यान त्यांनी करता येऊ शकतं. सनकादिक संत हे त्यांनी भगवंताचं ध्यान करतात. ध्यान शब्दाचा अर्थ तो आठवण, आठवण, हा त्याची आठवण केली पाहिजे. सनकादिक संत हे अखंड भगवंताची आठवण करतायत, अखंड भगवंताचं ध्यान करतात. लोक म्हणले अरे हे ध्यान ती प्रक्रिया आपली नाही, आपण वारकरी आहोत, हा आपल्यात काही ध्यान बिन नसतं आणि तुझ्यात ध्यान नसतं, मग ते सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटेवरी ठेव, हे कुठं लावायचं? हा, हे ध्यानाचा अभंग नाही का? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या तुळशी हरगळा कासे पितांबर आवडे निरंतर, हे जी ध्यान, हे शब्द ध्यान तिथं नाही का? हे ध्यानच आहे महाराज. वारकरी संप्रदायामधली प्रधान साधना जर कोणती असेल तर भगवंताचं ध्यान. मी तुकोबारायांचं प्रमाण सांगतो. ते म्हणले येथे नसरे दुसरी आटी देवा भेटी जावया, तोच एक ध्यावा चित्ते करुणी रीते कलेवर. देवाच्या भेटीला जर जायचं असेल तर दुसरी आटी म्हणजे कोणतीच साधना घेऊन जात नाही. मग कोणती साधना देवापर्यंत घेऊन जाईल? तोच एक ध्यावा, त्याचं ध्यान करावं. हा, आणि एक शब्द दोन ठिकाणी लावायचा, त्याचं एकट्याचं ध्यान करावं आणि एक चित्तानं ध्यान करावं. फार महत्वाची गोष्ट आहे. एक चित्तानं त्याच्या एकट्याच जर आपण ध्यान केलं तर तो परमात्मा आपला उद्धार करतो, हा, तो आपल्याला त्यांनी भवसागरातून तारतो. म्हणून त्याचं ध्यान अतिशय महत्वाचं आहे. सनकादिक संतांनी काय साधना केली, त्यांच्याकडून काय घेतलं पाहिजे? त्यांच्याकडून हे ध्यान घेतलं पाहिजे. ध्यान, अखंड ध्यान सनकादिक संत करतायत. किती गोष्टी झाल्या आता? दोन. आधी काय घेतलं आपण? भजन. हा, भजन म्हणजे काय? सर्वात्मक असणारा भाव आपल्याला तयार व्हावा, आपले सगळे व्यवहार परमात्म्याबरोबर त्यांनी व्हावेत. हा, सगळीकडे परमात्माच परमात्मा आहे असं समजून आपण त्यांनी व्यवहार करावा. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा, हीच खरी भक्ती आहे महाराज. म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं आपण सर्वात्मक भाव तयार करून घ्यावा. हा, हे त्यांनी भजन आहे. अखंड भगवंताची आठवण त्यांनी करावी त्या माध्यमातून. हा, हे त्यांनी महाराज ध्यान आहे. आणि हा ते ध्यान कायमस्वरूपी आपल्याला करता यावं, असं भजन आपल्याला कायमस्वरूपी घडावं, याच्याकरिता त्याची कायम आठवण राहावी, याच्याकरिता काय केलं पाहिजे? त्या प्रकारच्या संगतीत गेलं पाहिजे. आपल्याला ध्यानात कधी राहील? हा, आपल्याला जर तसं परत परत ऐकायला मिळालं तर हा महत्वाचा विचार आहे. सकाळी जर कुठे त्यांनी जायचं असलं, काल परवा हा जागं होण्याकरिता पहाटे काही साधन नव्हतं, मग आईला सांगून त्यांनी झोपलो, आई मला सकाळी लवकर त्यांनी उठव 5 वाजता, मला त्यांनी आवरायचंय आणि मला कीर्तनाला जायचंय. हा, मग आईनं मला जागं केलं. तुम्ही ऐकतात नाही सगळेजण, मला ते आईचं आणि माझं काही सांगायचं नाही, मला एवढंच सांगायचं फक्त, एखादा मनुष्य तुम्हाला म्हणतो की मला इतक्या वाजता त्यांनी जागं व्हायचं, तुम्ही मला जागं करा. मग मला जागं करण्याकरिता किंवा तुम्हाला जागं करण्या ज्या व्यक्तीला तुम्ही सांगितलं तो आधी काय असला पाहिजे? अहो तो आधी जागा असला पाहिजे. तो जर जागा नसला तर तुम्हाला कसं काय जागा करील? हा महत्वाचा विचार आहे. म्हणजे जागे आहेत ना त्यांच्या संगतीत गेलं की मग आपण जागे राहतो. हा, म्हणून संतांची संगती का करायची? ते जागे आहेत महाराज कायमस्वरूपी.
ते स्वरूपाच्या ठिकाणी कायमस्वरूपी जागे आहेत, पण तेच आपल्याला जाग करू शकतात. ते म्हणतात उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथ. ते म्हणतात जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. ते जाग करण्याकरिताच आहेत महाराज. त्यांचं त्यांनी प्राकट्यच जाग करण्याकरिता आहे. म्हणून संत जाग करतात, संत आठवण करून देतात, संत भगवत स्वरूपापर्यंत नेतात. म्हणून संतांचा संघ अतिशय महत्वाचा आहे, त्याला सत्संग असं म्हणतात. सत्संगेन परमं प्राप्य दुस्तरम तरती चिरात तस्मात अतिप्रयत्नेन सत्संगम सततम कुरु. म्हणून सदैव सत्संग करावा. म्हणून सनकादिक संत काय करतात तर ते सत्संग करतात, कायमस्वरूपी सत्संग करीत जावा. आपण ज्याच्या संगतीत जावं आपली वृत्ती तशीच होते महाराज. एक ग्राम्य म्हण तुमच्या समोर सांगतो, त्या जुन्या म्हणी आता लुप्त व्हायला लागल्या, पण तरी आठवणीत ठेवा. ढवळ्या शेजारी पवळा बांधला, वान नाही पण गुण लागला, असं त्यांनी होतं महाराज. दुर्जनाची संगती केली की आपल्या वृत्तीमध्ये सुद्धा दुर्गुण घुसतो. तो केवढाही सदाचारी मनुष्य असला तरी पण दुर्जनाच्या संगतीत गेला की आमचा अनुभव आहे महाराज. ढेकणाच्या संगी हिरा जो भंगला आणि कुसंगी नाडीला साधू जैसा. म्हणून कुसंगती जर जीवनामध्ये आली तर साधू असला तरी पण नाडला जातो, हा महत्वाचा विचार आहे. आणि हेच जर सत्संगती, हे बघा त्याच्या पोटामध्ये जर त्यांनी भगवंताचा भाव पक्का असला आणि दुर्जनानं किती आघात केले तरी दुर्जन किती करील आघात करून करून, हा महत्वाचा विचार आहे. त्याला सांभाळणार जर जगाचा मालक असेल तर तो दुर्जनाच्या तावडीत त्याला राहूच देत नाही महाराज. बरोबर त्याच्या त्या चंगुलमधून त्याला बाजूला काढून घेतो आणि परत आपल्या आपल्या मार्गावर आपल्या चरणाजवळ त्याला स्थिर करून ठेवतो. पण हे अनुभवाच्या बाजूत जमा ठेवलं पाहिजे, हा महत्वाचा विचार आहे. अशा एका गोष्टी अनुभवात जमा ठेवल्या पाहिजेत. हा, मग एकदा माणसाला चालता चालता ठेस लागली की माणूस परत त्यांनी महाराज हा खाली पाहूनच चालणार, तो चुकीच्या मार्गावर जाणार नाही महाराज. हा, काही रस्ते त्यांनी महाराज गाडी चालवणाऱ्या लोकांचे पाठ झालेले असतात. आता आमचे भागाभाऊ आहेत ना, ते गाडी चालवतात, तुमच्या भागातले सगळे रस्ते त्यांचे पाठ झालेत महाराज. हा, कुठं कुठं स्पीड ब्रेकर आहे, कुठं कमी करायचा वेग, कुठं जास्त करायचा वेग, आपोआपच त्यांनी महाराज त्या मुद्द्या का बरं त्या रस्त्यावर चालल्यानंतर ते स्पीड ब्रेकर कळाले हा की या ठिकाणी खड्डा आहे असं कळालं की बरोबर तिथे गेल्यावर त्यांचे हात पाय काम करतात. हा, गाडी चालवणारा माणूस गप्पा जरी मारत असला तरी सुद्धा त्यांनी महाराज त्याचे हात पाय आपोआपच काम करीत असतात. आहे की नाही तुम्हाला अनुभव? महत्वाची गोष्ट आहे. तो गप्पा मारतो, गिअरच्या जागेवर गिअरही पडत राहतो, ब्रेकच्या जागेवर ब्रेक दाबतो, क्लच दाबायच्या टायमाला क्लच दाबतो. हा, त्याला काय स्टेअरिंग पण त्याचं चालू असतं, सगळ्या गोष्टी गप्पा पण चालू असतात, त्याला अंगवळणी पडलेलं असतं. हा महत्वाचा. जिथं त्यांनी महाराज ते करायचं ते बरोबर त्याला कळतं. हा, तो तिथं बरोबर ते स्पीड कमी करतो, तिथं ब्रेक दाबतो, तिथं काय करायचं ते करतो. हे सगळं त्याला आपोआपच त्यांनी महाराज होत असतं. फार महत्वाची गोष्ट आहे. हा, त्याला अनेक वेळेला गिअर चेंज करावे लागतात. हा, एक विनोद ते सिनारे महाराज एक विनोद सांगतात. हा, एक मनुष्य प्रवास करायला निघाला.
त्याने एका ट्रकला हात केला. भोळा भाबडा माणूस होता, ती ट्रक थांबली. थांबल्यानंतर काय झालं, तो बसला ट्रकमध्ये. आता प्रवास त्यांनी होता, रस्ता जरा खराब होता, त्या ड्रायव्हरला बऱ्याच वेळेला गिअर चेंज करावे लागायचे, असं तो पुढं मागे ते दांडकं करीत राहायचा सारखं सारखं असं. हा, काहीतरी त्यांनी जकात काही नाका आला आणि त्याने गाडी साईडला लावली आणि तो ती जकात भरायला गेला. तोपर्यंत हा गाडीत बसलेला माणूस होता ना, त्यांनी ते दांडकच गिअरचं उपसून घेतलं, <laughs> तोडूनच घेतलं मला ते दांडकं. आणि तो आला त्यांनी ती जकात भरून, ते गिअर पाहायला लागला कुठे आहे. म्हणलं काय झालं याचं, का हे कोणी तोडलं? मीच तोडलं म्हणला. म्हणलं का तुमचं गाडी चालवायला लक्ष लागे ना, तुम्ही सारखी ते दांडकं कशात गुंतलं होतं काढायचा प्रयत्न करतोय, तिकडं आलो इकडं आलो. हा, त्याच्यामुळे मी म्हणलं आता तुम्हाला त्रास नको, नाही उपसूनच घेतलं डायरेक्ट. असं आता तो भोळाच होता, त्याच्यामुळे त्याला ते झालं. असू द्या, मला काय सांगायचं, ते दांडकं त्याला हलवावं लागत होते की नाही, कशा करता, त्याला रस्ता माहित होता. इथं त्यांनी महाराज गाडी स्लो झाली पाहिजे, मग गाडी स्लो झाल्यानंतर गिअर पण त्यांनी महाराज अशा पद्धतीने त्या प्रकारचाच असला पाहिजे, परत तिला जागेवर उचलण्या करता. असं त्यांनी महाराज आधी जर आपल्या जीवनामध्ये काही घडलं तर माणूस सावध होत असतो, हा महत्वाचा विचार आहे. तसं कुसंगतीत जर आपण त्यांनी गेले असाल, कुसंगती घातक असते, ती त्यांनी अधोगतीला घेऊन जाऊ शकते, पण सत्संगती मात्र त्यांनी ऊर्ध्वगती प्राप्त करून देते. म्हणून सत्संगती कायमस्वरूपी केली पाहिजे. सनकादिक संतांकडून घेण्यासारखा जर गुण कोणता असेल तर सत्संग आहे. अखंड सत्संग सनकादिकांनी केला, जगाच्या संगतीत त्यांनी जाण्याचा विचार केला नाही. जास्त सत्संग करायचं म्हणजे सगळा हॉल भरला पाहिजे, सत्संग करायचं म्हणजे हजारो लोक आले पाहिजेत, असलं जर तुमच्या मेंदूत असलं तर काढून टाका महाराज. सत्संग करण्याकरता त्यांनी महाराज नुसता भरणा लागत नाही, हा ना, फार त्यांनी गर्दी असावी असं नाही, सत्संग करण्याकरिता दर्दी असावी लागतात. हा, नुसती गर्दी जर झाली तर फक्त भपका होऊ शकतो, पण ते जर ऐकणारेच नसतील तर काय करणार आहात तुम्ही सत्संग? चौघेच आहेत सनकादिक संत, सनक सनंदन सनातन आणि सुजात, चारच भावंड, एकानं उंच आसनावर बसायचं आणि तिघांनी खाली बसायचं, एकानं सांगायला सुरुवात करायची आणि तिघांनी निमूटपणे ऐकायचं. त्यांचं त्यांनी झालं बोलणं की त्यानं खाली उतरायचं, परत दुसऱ्यानं उंच आसनावर बसायचं आणि सांगायचं. हा चौघांमध्ये असणारा सत्संग आहे. एकदा ही विशालायाम चत्वार ऋषया मला सत्संगार्थम समायातो दशुस्तत्र नारद, असं वर्णन आहे महाराज. सत्संग करण्याकरिता एकत्र येतात असा त्यांचा विशेष असणारा गुण आहे. आणि त्याच्यापेक्षा विशेष आणखी चौथा मुद्दा सांगतो. तो चौथा मुद्दा असा आहे, त्यांच्या अंतकरणामध्ये ज्ञानोत्तर भक्ती प्रगट झालेली आहे आणि त्या ज्ञानोत्तर भक्तीमध्ये भगवंताच्या दर्शनाची, भगवंताच्या संगतीची त्यांना आस लागलेली आहे. भगवत दर्शनाकरिता त्यांनी महाराज भगवंताच्या सानिध्याकरिता ललायित झाले. तुम्ही कधी जर द्वारकाधीशांची मूर्ती पाहिली असली ना, द्वारकेला जाऊन, हा, तर तुम्ही बारकाईने बघा महाराज, ती चतुर्भुज असणारी मूर्ती आहे आणि भगवान द्वारकाधीशांच्या पायाला सनकादिक संत बिलगलेले आहेत.
महत्वाचा मुद्दा सांगतो महाराज, भगवंताच्या चरणांना ते मिठी मारून आहेत, बिलगून आहेत महाराज, बिलगलेले आहेत. त्यांना अखंड भगवंताचा संग फार प्रिय वाटतो. हा महत्वाचा विचार आहे. असे सनकादिक संत आहेत. आपण जे संत पंढरीचं काम करतोय ना, तुम्हाला लागला काही प्रचार नाही हो, तसं मला प्रचार बिचार काय एक सुद्धा शब्द तुम्ही आता 2-3 कथा ऐकल्या, त्याच्यात एकदा सुद्धा त्यांनी काही प्रचार करण्याकरता मी काही सांगत नाही. पण मला एवढं सांगायचं, माझ्या मनात भाव आहे की पांडुरंगाची मूर्ती स्थापन करायची, नुसती पांडुरंगाची नाही, त्याचे अतिशय प्रिय जीवलग असणारे संत आहेत ना, सगळ्या संतांच्या मूर्ती, त्याच्या सनक सनंदन सनातन आणि सुजात चारही भावंडांच्या मूर्ती बसवायच्यात. हा, सनकादिक संतांच्या मूर्ती बसवायच्या. ते पूर्वपूर्व संत आहेत महाराज. आपण फक्त ऐकतो तुम्ही सनकादिक संत असं त्यांनी ऐकतो, पण ते प्रत्यक्ष पाहायला मिळावेत असा त्यातला अट्टहास आहे. ते भगवंताच्या जवळ कायम सानिध्यामध्ये असतात, म्हणून त्यांनी भगवंताचं सानिध्य प्राप्त व्हावं. मग आपण त्यांच्याकडून काय घ्यायचं? नंबर 1, आपण त्यांच्याकडून अशा पद्धतीने त्यांचं भजन घ्यायचं. नंबर 2, आपण त्यांच्याकडून त्यांचं ध्यान घ्यायचं. नंबर 3, आपण त्यांच्या जीवनामध्ये जो सत्संग आहे तो त्यांनी स्वीकारायचा. आणि नंबर 4, आपल्या मनामध्ये भगवंताच्या सानिध्याची उत्कट असणारी इच्छा निर्माण करायची. हे सनकादिक संतांच्या माध्यमातून शिकलं पाहिजे. हे सनकादिक संत अनेकांना दर्शन देतात. ज्याच्या अंतकरणात जिज्ञासा असेल त्याच्यासमोर प्रगट होऊन त्याला अशा पद्धतीने तत्वज्ञान सांगतात. हे सनकादिक संत उत्तानपाद राजाला भेटले. उत्तानपाद राजाने ध्रुवाच्या हातामध्ये सगळं आपलं राज्य देऊन टाकलं आणि तो बद्रिकाश्रमाला तपश्चर्या करण्याकरिता निघून गेला. सनकादिक संतांनी उत्तानपादाला उपदेश केला, तो कृतार्थ झाला. याच्यानंतर पृथू नावाचा राजा आहे. या पृथू राजाला सनकादिक संत भेटले. या पृथू राजाने नगर व्यवस्था निर्माण केली. तो प्रत्यक्ष विष्णूचा अवतार आहे. त्याने 100 यज्ञ केले. प्रत्यक्ष परमात्मा त्याच्या यज्ञामध्ये प्रगट झाला. त्यांना आपलं राज्य त्यांनी पुढे जाऊन आपल्या मुलांच्या स्वाधीन करून तोही बद्रिकाश्रमाला गेला आणि सनकादिक संत त्याला प्रत्यक्ष अशा पद्धतीने भेटले पृथू राजाला आणि त्याला सद्गती प्राप्त झाली. सनकादिक संत हे नारदांना भेटले. नारदांचा आणि सनकादिकांचा असणारा संवाद प्रसिद्ध असणारा संवाद आहे. पण अशा अनेकांना सनकादिक संत त्यांनी भेटले आणि त्यांना त्यांनी उपदेश करून त्यांनी कृतार्थ करून टाकलं. असं सनकादिक संतांचं त्यांनी दिव्य असणार हे चरित्र आहे. हा, त्याच्यामध्ये अनेक पैलू आहेत, अनेक कथा त्यांनी सांगता येऊ शकतात. अनेकांना ते भेटलेले आहेत, कसे भेटले, कुठे भेटले, कसा संवाद झाला, त्याचा विस्तार सांगता येऊ शकतो. पण मग बाकीचे चरित्र सांगायचे राहून जातील. म्हणून सनकादिक संत हे पहिले संत आहेत आणि सनकादिक संत हे पंढरीचे वारकरी आहेत. मी म्हणतो असं नाही, जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करून सांगतात. हे
सनकादिक संत तुम्ही, सनकादिक संत
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत,
मनाविता कृपावंता, म्हणविता कृपवंत,
म्हणाविता कृपावंत,
म्हणविता कृपावंत,
एवढा करा उपकार, एवढा करा उपकार,
हो एवढा करा उपकार, एवढा.